तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत भातंबरा या गावामध्ये. ह्या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत मित्रांनो. ही बैल विक्रीसाठी आहे ती. त्यांचं गाव आहे भातंबरा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या मालकाचं आपण नाव विचारून घेऊया. यांचा व्यापार आहे. तुमचा व्यापार आहे का?
हा व्यापार आहे.
अं, तुमचं नाव काय?
कैलास बाबराव सडपे.
कैलास बाबुराव सर सरपाडे यांचं हे नाव आहे.
बाबराव सड
आणि आम्ही यांच्या दावणीवर आहोत. यांची त्या बैलाची विचारून घेऊया किमती, भाव, बैलाची कामाची गॅरंटी बिरंटी विचारून घेऊया.
तर पुन्हा बोल, पुन्हा बोलतो.
स्टॉप कर. मित्रांनो, बघून घेऊया आपण या बैलाची जानकारी घेऊया, कामाची गॅरंटी घेऊया आणि बैलाची किंमत पण जाणून घेऊया. तर आता तुम्हाला आम्ही बैल सोडून दाखवणार आहोत मित्रांनो. तर बघा धरा तुम्ही पुन्हा. तर बघा मित्रांनो, आम्ही तुम्हाला जोड सोडून दाखवायला सोडून दाखवू.
ये.
आणि चापकान मग. जरा इथं आधीच काढ. दाताला किती आहे ती?
चौशे.
तर बघून घ्या मित्रांनो, दाताला चौशे आहे ती खोंड.
चौशे सहा.
दोन्ही पण आठला आहेत ना?
बडावायचे.
बडाव आहे ती का? दोन्ही पण खोंड बडाव आहे ती. कामाची गॅरंटी फुल आहे ना?
फुल काय झाले.
बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल आहे ती. नाकाला बिकायला टॉप आहे ती. बघून घ्या. गरीब आहे ती कोण बी धरा. चला घ्या.
करू स्टॉप.
हम्म, राहून का? तर काय सांगायला या जोडीची किंमत?
किती सांगू? ऐंशी पंच्याहत्तरला देतोच.
हं?
ऐंशी.
ऐंशी हजार सांगायला का?
हा.
तर मालकाने ह्या बैलाची किंमत ऐंशी हजार रुपये सांगितलेली. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होती.
तर व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार आहे. तर बघून घ्या मित्रांनो, मालकाने ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली आहे. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच चौदा बत्तीस पन्नास.
शहाऐंशी झिरो पाच चौदा बत्तीस पन्नास ही मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल आहे ती,
आपा तुमचा नंबर म्हणते ती.
बघून घ्या.
काकाचा नंबर.
स्टॉप.
स्टार्ट.
तर बघा मित्रांनो, ही त्यांची दुसरी जोड आहे. तर एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे. कामाची गॅरंटी फुल आहे यांची. कामाची गॅरंटी आहे ना फुल?
फुल काम आहे गॅरंटी.
मार्क पण नाही ते, कोण पण धरा
मारीत नाही ते काय नाही, कशाला बहाना कशात हाना.
पिच्ची शिवून फिरायला द्या, मारत पण नाही ती. एक नंबर क्वालिटी बैल जोड आहे. बघा मित्रांनो, स्वतः मी धरलेली. दाताला किती आहे ती?
कडल आली ते.
दाताला कडला आलेली बैल आहे मित्रांनो, बघून घ्या. थोडा वेळ फिरव. हॅलो हॅलो, आग घ्या, आग घ्या. जा पुढे. दाताला कडवर आहे ती नाही, बघून घ्या मित्रांनो, ही बैल दाताला कडवर आहे ती.
हा, कडाला आली ती बैल दोन्ही.
कामाची गॅरंटी फुल.
फुल काम आहे, कशात बहाना.
कशात बरा, उसाला, टिपणीला, कोवाला, बैलगाडीला बाहेर पडत नाही तिथं.
हम्म. पुण्या दुब्याला कशात बहाना. काय नाही कसं.
गरीब आहे ते अजून, कोण बी धरा. यांची किंमत काय सांगाल?
तुमची नवं सांगू बसल्यावर बघू.
तर मालकाने ह्यांची किंमत नव्वद हजार रुपये सांगितलेली आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर मालकाने ह्यांची किंमत नव्वद हजार रुपये सांगितली, बघून घ्या मित्रांनो. तर एक नंबर क्वालिटीची बैल आहे ती. ह्यांचं गाव आहे भातंबरा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तिथं येऊन जाग्यावर येऊन तुम्ही बैल खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. तर व्यवहारात घ्या. हा घ्या, फोटो लेंगे इनका दोनों.
बस करू कट.
किती मिनिट बने सीन लेके फोटो सीन लेके उसकी ले पहिले. तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे ती.